संपूर्ण चाकण एमआयडीसीमध्ये बुधवारी तेवीस जुलै रोजी वाहतुकीचा अक्षरशः फज्जा उडाला होता. सायंकाळी कामावरून घरी निघालेल्या अनेक कामगारांना या वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागले. चाकण एमआयडीसीमधून बाहेर पडणारे सगळे रस्ते सायंकाळी कोंडीत अडकल्याचे अनेक कामगार व अधिकाऱ्यांनी पुणे लाईव्हला कळवले. चाकण ते एच पी चौक दरम्यान रस्त्यावर झालेली प्रचंड वाहतूक कोंडी चाकण एमआयडीसीमधील मिंडा कंट्रोलर कंपनीच्या एच आर अधिकारी गौरी गंगावणे यांनी मोबाईलमध्ये चित्रित करून पुणे लाईव्हकडे हे व्हिडिओ पाठवले आहेत. सर्वच रस्ते जाम झाल्याने mahalunge गाव या वाहतूक कोंडीत अडकून पडल्याचे महाळुंगेचे ग्रामपंचायत सदस्य मनोज इंगवले यांनी पुणे लाईव्ह सोबत संपर्क साधून कळवले आहे.
नमस्कार, मी मनोज इंगवले, mahalunge ग्रामपंचायत सदस्य.
बरं, काय झालं नेमकं आज म्हाळुंग्यामध्ये?
आता एम I D C पूर्ण ब्लॉक झालेली आहे. अख्खे रस्ते ब्लॉक आहेत पूर्ण टोटल.
हं. का म्हणजे कुठं कुठले कुठले रस्ते कुठले कुठले रस्ते ब्लॉक झालेत नेमके?
पूर्ण वन वे, पूर्ण वन वे जो एम I D C तिथून स्टार्ट केलाय, जिथं शेवट केलाय तो पूर्ण अख्खा ब्लॉक आहे.
हं.
त्याच्यानंतर वन वे मारायला नको म्हणून काही गाड्या वन वे वन वेला पर्यायी रस्ता जो आहे गावात नाही यायचा, वराळे रस्त्याकडनं येणार जो, तिकडनं लोकांनी बस, टुरिस्टच्या गाड्या, कंपनीच्या प्रायव्हेट गाड्या, टेम्पो वगैरे घातल्यामुळे गावात सुद्धा पूर्ण जाम झाले.
हं. हं. हं.
आंबेठाण रस्ता, वाई चौक जो आहे तो पण पूर्ण जाम झालेला आहे अख्खा.
हं. अच्छा. बरं, वाहतूक विभाग शक्य होते का?
वाहतूक विभागानं काय केलंय, आता फक्त वन वे काढून दिलाय.
हं.
ते कमानीपाशी आणि गावातल्या गावातनं जो यायची एंट्री आहे पाण्याच्या टाकीच्या तिथले, तिथं थांबून, mahalunge गावात तिथं थांबलेले, तिथनं गाड्या दोन दोन गाड्या, चार चार गाड्या सोडता येते.
हं. mahalunge गावात. हं.
परंतु वन वेला आहे ना, वन वेला वन वेचं नियोजन पूर्ण ढासळलंय. आज दोन चार दिवस झाले कंटिन्यू असंच वातावरण चालू आहे ट्रॅफिकचं.
अच्छा. म्हणजे तो वन वे उलट आता वाहतूक कोंडीला निमंत्रण देतो असं म्हणताय तुम्ही.
अहो, वन वे पहिला जर नव्हता ना, तर ज्या भांबोली एम I D C, Shinde वासुलीची M I D सीचे ते एच पी चौकात नाही ठिकाणी जात होते.
हं.
परंतु वन वे केल्यामुळे त्यांना वन वे मारायला परत वरनं खाली यावं लागतं एम I D सीच्या आपल्या पोलीस चौकीच्या तिथं.
हं.
तो मारायला नको म्हणून त्यांनी गावातला पर्याय निवडलाय, आंबेठाण रोडचा आणि वराळे रोडचा.
हं.
तिथून ते कमानीतून आणि गावातल्या पाण्याच्या टाकीच्या रोडनी येतात, हे त्याच्यामुळे जास्त ट्रॅफिक होते. आमच्या गाववाल्यांची मागणी काय बाबा, वराळे रोडनं जे ट्रॅफिक येते ना ते तिकडे थांबवलं पाहिजे, त्यांना एंट्री दिली नाही पाहिजे इकडं.
अच्छा. हं. अच्छा.
त्यावेळेस ते सक्सेस होईल, नाही तर पूर्ण सगळं गावात डिस्टर्ब झालेले अख्खं.
अच्छा. अच्छा. आज ही वाहतूक कोंडीची परिस्थिती कधीपासून आहे? सकाळपासून आहे का?
सकाळपासून चालू आहे, सकाळपासून.
कालही अशीच परिस्थिती होती.
कालही अशीच होती.
बरं. ठीक आहे.